ओम साईराम.
ओम साईराम.
साई श्रद्धा मित्र मंडळ आयोजित पदयात्रा 2025, वर्ष 27वे, दिवस चौथा. माझ्या ब्लॉगचा नंबर पण चौथा आहे. आता सकाळचे 5 वाजून 40 मिनटं झालेले आहेत आणि आता आम्ही चालायला चालू करणार आहे. दिवसभरातल्या घडामोडी मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम.
आयफोन आहे. राम.
ब्लॉग होणार होता आज माझा.
ओम साईराम. सर्वांना साई सकाळ. आत्ताच आम्ही खर्डीपासून चालायला चालू केलेलं सकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी. आता आम्ही पोचलो आहे कसारा, छोटा कसारा घाट चढून आम्ही वरती पोचलेलो आहे. नाश्त्याचा स्पॉट अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे.
थोडा 5 मिनिट.
आता इथे आम्ही चहा प्यायला बसलो आहे. थोडासा रेस्ट घेऊन आम्ही परत पालखी घेऊन निघणार. पालखी आज आमच्या बरोबर आहे दुपारपर्यंत. तर पालखीबरोबर आम्ही चालतो. पालखी कशी नाचवतो, तर पालखी घेऊन चालताना किती आपल्याला काळजी घ्यावी लागते, किती काळजीने चालावं लागतं आपल्याला, हे तुम्हाला मी दाखवून देईन. ओम साईराम. ओम साईराम. साई श्रद्धा मित्रमंडळ पालखी घाटनदेवीला आता निघते आहे. नाश्ता करून सर्वांचा झालेला आहे. आता थोड्याच वेळात पालखी निघणार आहे घाट चढण्यासाठी. आता हे आमचे बिपिन दादा. मंडळाचे अध्यक्ष श्री बाबू पिते नारळ फोडून घाट चढायला सुरू करतील.
ओम साईराम. साई श्रद्धा मित्र मंडळ आता कसारा घाट चढायला चालू करणार आहे. हे आमचे मित्र. साईराम बोला.
साईराम.
हा.
मंदिराच्या दाराला भक्ताच फकीराला, मंदिराच्या दाराला भक्ताच फकीराला, झाला आनंद म्हाळसाला, झाला आनंद म्हाळसाला. साक्षात ईश्वराला म्हाळसा आओ साई म्हणाला, साक्षात ईश्वराला म्हाळसा आओ साई म्हणाला. रूप सावळ सुंदर.
आजचा नाश्ता बघून भाऊ लय खुश आहे. हा डायरेक्ट पहिली निशाणी.
अभी नॉन स्टॉप डायरेक्ट कसारा चढ़ता हूँ.
मिसळ पाव आहे आज. लय थकलोय आज.
ओम साईराम. बघा, दुपारच्या जेवणाची तयारी होत आहे. मस्तपैकी मसाला भात, पापड. पदयात्री आराम करतायत. मूलचेला भेलपुरी खाताना.
पाहिजे वर्ष 26 27 पुरी भाजी, छान जेवण बनवलंय मस्त.
भावाने आत्ताच नाश्ता केला आणि परत जेवायला बसलाय. बघा किती भूक लागली भावाला.
नाश्ता नाही केला रे, शेव खाल्ले फक्त.
काय खाल्लं मग? आणि चकली कोणी खाल्ली?
हो, याचा लाडू खाल्ला त्यांनी, बेसनचा लाडू खाल्लाय त्यांनी.
नाही नाही, कचोरी होती.
अरे बेसनचा लाडू होता, खोटं बोलला तो. कचोरी होती.
हा नाही, बेसन बेसन भाई.
मग तुला कचोरी सांगितली, बेसनचा लाडू होता तो.
साईराम बोला आणि खाऊन घ्यायचं सगळं.
शिवी नको देऊ, फक्त बाकी काय बोलायचं ते बोल.
ते मी देतच नाही.
सांगतोय तुला आता पटकन.
ओम साईराम. Hi guys, Om Sairam.
Om Sairam.
Sai Shraddha मित्रमंडळ आयोजित पालखी पदयात्रा 2025, वर्ष 27 आहे. आता आम्ही सध्या चौथा दिवस चालू आहे आणि आम्ही निघालो आहे घाटनदेवी मंदिर इथून आणि आम्ही जाणार आहोत घोटी गावात. ओम साईराम.
ओम साईराम.
आता बडबड काय बडबड आहे तुझी?
आपली पोरं ना चायनीज खायला थांबले. अमोल दादा बघ कसा खातो ते बघ, हे बघ.
ओम साईराम. हे चायनीज नाही ऍक्च्युली, सोयाबीन राईस आहे, त्याच्यामध्ये कलर टाकून दिलाय. ठीक आहे, खायला भेटतं खायचं. एकदम हेल्दी आहे याच्यामध्ये. हे असं फ्राय केलंय की याच्यामध्ये तेलच तेल नाहीये.
बाकीच्या पोरांना पण दाखव जरा.
मी अजून हेल्दी खातोय विदाऊट कलरचा. सोयाबीन पण एवढं मस्त मस्त टाकलंय.
ओमकार दादा, साईराम. तुम्ही पण आहेत का मस्ती दादा?
अर्ध्यांचं बाकी आहे अजून. व्हेज आहे भाई, व्हेज आहे.
ओम साईराम मंडळी, हे आमचे कल्पेश शेलार बघा कसे छोट्या पिल्लूला भरवतायत. छोट्या पिल्लूचं फोटो सेक्शन चालू आहे आता.
ऊपर नहीं देख रहा रे. अरे ऐसा पकड़. भाई तेरी माँ आएगी खाने का होता है.
ओम साईराम मंडळी, आत्ताच आपण बघितलं की सर्वजण कसे झोपले आहेत. तर आजचा दिवस होता चौथा. चौथ्या दिवसात पालखी सकाळपासून दुपारपर्यंत आमच्याकडे होती. पालखी पडघा इथून निघाली, ते आडगावपर्यंत पोचली आणि आडगाववरून आपण निघालो. ती पालखी आपली काल पोचली खर्डीला. खर्डी ते कसारा घाट आज पालखी अमरसेवा मंडळ या ग्रुपकडे होती. खूप चांगल्या रीतीने त्यांनी वाजत गाजत पालखी घाटनदेवीपर्यंत आणली.
तुम्हाला या ब्लॉगमध्ये आम्ही दाखवलेलं आहे. जिथे डीजेचा आवाज असेल तिथे मी आवाज म्यूट करेन, तर तुम्ही ते समजून घ्या. आता आम्ही आलो आहोत घोटी गावात. रात्रीचा जो स्पॉट होता तो स्पॉट होता घाटनदेवी मंदिर, ते घोटी गावात जैन भवन आहे, तिथे आम्ही थांबलेलो आहोत. उद्या सकाळी 4 वाजता निघू. हा माझा चौथा ब्लॉग आहे, चौथा दिवस संपलेला आहे. तरी आपण माझ्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच मला सांगा माझ्याकडून काय चुका होत आहेत त्या कमेंटमध्ये सांगा, मी त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करेन. ओम साईराम.